बाभुळगाव महसूल विभाग कोणत्या ना कोणत्या कारणामुळे सतत चर्चेत असतो. तालुक्यात होत असलेल्या अवैध रेती वाहतुकीवर नियंत्रण मिळण्याबाबत सपशेल अपयशी ठरलेल्या महसूल विभागातील अधिकारी आता कारवाईचा देखावा करण्यासाठी अजब गजब शक्कल लढवीत असल्याचे दिसून आले आहे. येथील निवासी नायब तहसीलदार यांनी एका शेतकऱ्याच्या शेतात कापसाचे गाठोडे भरण्यासाठी गेलेल्या रिकाम्या ट्रॅक्टरवर कारवाई करून त्याला अवैध रेती वाहतूक प्रकरणी लाखो रुपयांचा दंड ठोकला. ही कारवाई दिनांक तेवीस डिसेंबर रोजी सायंकाळी करण्यात आली. मात्र त्याच दिवशी रात्री साडेनऊ ते दहा वाजताच्या दरम्यान याच नायब तहसीलदारांनी विरखेड फाट्यावर अवैध रेती वाहतूक करणारे यवतमाळ येथील तीन ट्रक विना कारवाई सोडून दिल्याचे समजते. त्यामुळे आता महसूल विभाग शेतकऱ्यांच्या जीवावर उठले काय असा प्रश्न निर्माण होत आहे. नांदेसावंगी येथील एका शेतकऱ्याच्या शेतात कापसाचे गाठोडे आणण्यासाठी गेलेल्या ट्रॅक्टरवर कारवाई करण्यात आली. या प्रकरणी संबंधित ट्रॅक्टर मालकाने तहसीलदार यांच्याकडे तक्रार करून ट्रॅक्टर परत मागितला, परंतु आपल्या सहकारी अधिकाऱ्यावर पूर्ण विश्वास असलेल्या तहसीलदारांनी या प्रकरणी काहीच चौकशी न करता संबंधित ट्रॅक्टर मालकास एक लाखच्या वर दंड ठोकला. बाभुळगाव तालुक्यात अवैध रेती वाहतुकीचे कहर माजविला असून महसूलचे अधिकारी थातूर मातूर कारवाया दाखवित आहे. मात्र अशावेळी रेती वाहतुकीवर नसलेल्या ट्रॅक्टरवर कारवाई करून संबंधित नायब तहसीलदाराने काय साध्य केले असा प्रश्न निर्माण झालेला आहे.